धनंजय मुंडे, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी डिबेट जर तुम्हाला करायची असेल, माझी आवश्यकता नाही आहे. अरे, आमचा सुरेश धसच काफी आहे, पहिले त्याच्याशी डिबेट करून दाखवा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा जुना व्हिडिओ आहे. हा जुना व्हिडिओ आहे आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा. देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची शिवसेना ज्यावेळेस सत्तेत होती त्यावेळेस सत्तेमधनं बाहेर ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस होती. राष्ट्रवादी काँग्रेस संयुक्त होती त्यावेळेस अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र होते आणि या एकत्र राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे होते. आणि त्यावेळेस धनंजय मुंडे तसेच राष्ट्रवादी यांच्यावरती बोलताना देवेंद्र फडणवीसांनी हे शब्द काढले होते. परंतु आता अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत आणि आता धनंजय मुंडे हे महायुतीचाच एक भाग आहेत. परंतु तेव्हाचा हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पुन्हा एकदा बघा काय म्हणाले होते फडणवीस.
धनंजय मुंडे, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी डिबेट जर तुम्हाला करायची असेल, माझी आवश्यकता नाही आहे. अरे, आमचा सुरेश धसच काफी आहे, पहिले त्याच्याशी डिबेट करून दाखवा.